गेल्या काही दिवसांपासून पुणे हे महाराष्ट्राच्या केंद्रबिंदूवरती आलंय. कोयता गँगची असणारी दहशत, गुंड शरद मोहोळची भर रस्त्यात झालेली हत्या, त्यानंतर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी जॉईनिंगच्या दोनच दिवसात गुंडांची काढलेली धिंड हे राज्यभरात चर्चेचा विषय ठरले होते. मात्र नऊ फेब्रुवारी म्हणजे काल सायंकाळी पुण्यात घडलेल्या आणखी एका प्रकाराने सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवरती पुण्यात निर्भय बनो या कार्यक्रमाला जात असताना हल्ला करण्यात आला. गाडीवरती शाई, अंडी, दगड फेकण्यात आले, गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. या सगळ्या प्रकारानंतर गाडीमध्ये उपस्थित असणारे निखिल वागळे, विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे हे त्यांच्या कार्यक्रमस्थळी पोहोचले. वागळेंचं भाषणही झालं. पण या सगळ्या घटनेनंतर विरोधी पक्षातल्या नेत्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला घडवून आणल्याचा आरोप केलाय आणि कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. यामध्ये पोलिसांनी सहकार्य केलं नसल्याचं याची नाराजी वागळे आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. पण या सगळ्यात पुण्यामध्ये निर्भय बनो कार्यक्रमाआधी आणि त्यानंतर नेमकं काय घडलं, वागळेंच्या कोणत्या वक्तव्यावरून इतका वाद निर्माण झाला, पोलिसांनी या सगळ्यात काय भूमिका निभावली, भाजपच्या नेत्यांची फडणवीसांची या सगळ्या संदर्भात भूमिका काय आहे समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन फेब्रुवारीला ट्विट करून भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाल्याची घोषणा केली होती. त्यानंतर निखिल वागळेंनी चार फेब्रुवारीला या संदर्भात ट्विट करत अडवाणींना भारतरत्न म्हणजे एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोराला दिलेली शाबासकी आहे असं म्हटलं होतं. वागळेंच्या या ट्विटनंतर भाजपच्या समर्थकांनी त्यांना जोरदारपणे विरोध करायला सुरुवात केली. यामध्ये भाजपचे नेते सुनील देवधर यांनी पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये वागळेंविरोधात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनंतर वागळेंविरोधात भारतीय दंड संहितेच्या एकशे त्रेपन्न अ, पाचशे, पाचशे पाच या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे या प्रकरणात वागळेंना अटक होईल का अशी चर्चा एकीकडे चालू झाली होती, तर दुसरीकडे याच दरम्यान गेल्या पन्नास सभांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे यांनी पुण्यामध्ये निर्भय बनोचा पुढचा कार्यक्रम नऊ फेब्रुवारीला आयोजित केला होता. दांडेकर पुलाजवळील राष्ट्रसेवा दल इथं विविध संघटनांमार्फत लढा लोकशाहीचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा या विषयावर शनिवारी सायंकाळी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर, असीम सरोदे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. तसंच या कार्यक्रमाला निखिल वागळे सुद्धा वक्ते असतील असं सांगण्यात आलं. सोशल मीडियावरती या कार्यक्रमाचे पोस्टर्स व्हायरल झाले. त्यानंतर मात्र पुणे भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटेंनी सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी सतत वादग्रस्त वक्तव्य करणारे पत्रकार निखिल वागळे यांचं पुण्यात भाषण होऊ देणार नाही, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी सदर भाषणाला परवानगी नाकारावी अशी मागणी केली होती. पुणे पोलिसांनी परवानगी दिली तर आम्ही त्यांचं भाषण उधळून लावू असा इशारा सुद्धा घाटेंनी दिला होता.
मात्र भाजपने घेतलेल्या याच पावित्र्यामुळे कार्यक्रमादरम्यान काहीतरी गोंधळ निर्माण होईल अशी शक्यता निर्माण झाली. इकडे नऊ फेब्रुवारीला साधारण सायंकाळी सहाच्या दरम्यान निळू फुले सभागृह साने गुरुजी स्मारक पुणे इथं कार्यक्रमाला लोक जमायला सुरुवात झाली. पोलिसांनी कार्यक्रमस्थळी बंदोबस्त ठेवला होता. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यातही घेतलं. मात्र कार्यक्रमासाठी यायला निघालेले निखिल वागळे, असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी हे बराच वेळ पोहोचले नव्हते. जसा कार्यक्रम जवळ आला तशी कार्यक्रमाबाहेर विरोधकांची आणि समर्थकांची पुन्हा गर्दी वाढायला लागली. कार्यक्रमाच्या ठिकाणी महायुती ही विरोधात आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते वागळेंच्या समर्थनार्थ समोरासमोर आले. इकडे निखिल वागळे कार्यक्रमाला येण्यासाठी पोलिसांच्या बंदोबस्तात निघाले असं सांगण्यात येतं. मात्र ते येत असताना रस्त्यामध्ये कार्यक्रमाला पोहोचण्याआधीच निखिल वागळेंच्या गाडीवरती चार वेळा हल्ला करण्यात आला. पुण्यातील खंडोजी बाबा चौकात निखिल वागळेंचं वाहन अडवून भाजपच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक आणि शाईफेक करत हल्ला केला. निखिल वागळे हाय हाय, जय श्रीराम अशा घोषणा देत वागळेंच्या गाडीवरती दगड आणि शाईसोबत अंडीही फेकण्यात आली. याच दरम्यान काही महिला आणि पुरुष हे वागळेंच्या गाडीला प्रोटेक्ट करण्यासाठी पुढे येत होते. त्यांच्या गाडीला सुरक्षा पुरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाविकास आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांना सुद्धा मारहाण झाल्याचा आरोप केला जातोय. यातल्या काही महिलांच्या चेहऱ्याला तर काहींच्या हाताला जखमा झाल्या आहेत असं सांगितलं जातंय. आम्ही पोलिसांची मदत या ठिकाणी मागत होतो, मात्र पोलीस हे आम्हाला मदत करायला तयार नव्हते. भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी आमच्या अंगावरती धावून आले असा आरोपही या महिलांकडून करण्यात आलाय. या सगळ्यामध्ये हल्ला होत असताना भक्ती कुंभार, पुणे शहर उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट, युवती या देखील गाडीवरचा हल्ला वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. हे सगळं घडत असताना इकडे कार्यक्रमात वागळे आणि त्यांच्या साथीदारांची वाट पाहिली जात होती. अखेर या सगळ्यातून वाट काढत टाळ्यांचा कडकडाट झाला आणि वागळे आणि त्यांचे सहकारी हे कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले. या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर मात्र वागळेंनी जोरदार भाषण करत या सगळ्या हल्लेखोरांचा निषेधही केला. आमचा वाहन चालक वैभव आणि राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी हल्लेखोरांना अंगावर घेतलं म्हणून आम्ही आज जिवंत आहोत, कारण हल्लेखोरांचा गट आमच्या वाहनावर अक्षरशः चढला होता आणि फोडाफोडी केली. जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत आम्ही संघर्ष करणार. या भारताचा हिंदू पाकिस्तान होऊ देणार नाही. ही साधी लढाई नाहीये, ही फॅसिझमच्या विरोधातली लढाई आहे असंही वागळे म्हणाले. तसेच कार्यक्रमानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत वागळेंनी पोलिसांवर आणि सरकारवर गंभीर असे आरोप केले. आम्हाला असीम सरोदेंच्या घरी पोलिसांनी चार तास बसवून ठेवलं होतं. पोलीस आणि भाजपचं संगनमत आहे असंही वागळेंनी म्हटलंय. तसंच सभेच्या आधीच सभा उधळून लावण्याची धमकी देणाऱ्यांना पोलिसांनी आधीच डिटेन का केलं नाही, ही त्यांची चूक आहे असं देखील वागळेंनी म्हटलंय. तसंच या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी निर्भय बनो मार्फत विश्वंभर चौधरी यांनी केलेली आहे. घडलेल्या सगळ्या प्रकारावरती पुणे पोलिसांनी सुद्धा आपली बाजू मांडली आहे. त्यांनी असं म्हटलंय की कार्यक्रमाला पोलिसांनी परवानगी दिली नव्हती, तरी देखील ते म्हणजे निखिल वागळे येऊ इच्छित होते.
म्हणून आम्ही इथं बंदोबस्त केला होता. इथं येताना कुणीतरी दगडफेक केली, पण आरोपींना शोधून आम्ही कारवाई करू असं पोलिसांचं म्हणणं आहे. पण ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी मात्र या संदर्भात असं सांगितलंय की पोलिसांनी आम्हाला अटी शर्थींची नोटीस दिली होती, प्रक्षोभक बोलता येणार नाही असं नोटिशीत लिहिलं होतं. याचाच अर्थ पोलिसांनी आमच्या कार्यक्रमाला परवानगी दिली होती. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे एखाद्या खाजगी हॉलमध्ये कार्यक्रम असेल, एखाद्या ओपन ठिकाणी नसेल तर पोलिसांचा इथं संबंध येत नाही, त्यांची परवानगी गरजेची नाहीये असं सरोदेंनी म्हटले. घडलेल्या सगळ्या प्रकारावरती गृहमंत्री फडणवीसांची सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. कायदा आणि सुव्यवस्था कुणीही हातामध्ये घेऊ नये, मग ते कुणीही असो, भाजपचं असो किंवा इतर कुणीही असो, मात्र आम्ही त्यांच्यावर कारवाई करूच असं फडणवीस म्हणाले. पण या संदर्भात लोकांच्या भावना भडकतील अशा प्रकारची वक्तव्य करणं, देशाच्या सर्वोच्च नेत्यांना अतिशय खालच्या स्तरावर जाऊन बोलणं हे देखील अत्यंत चुकीचं आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. तर सुप्रिया सुळे, विजय वडेट्टीवार, रोहित पवार, अमोल कोल्हे, जितेंद्र आव्हाड, बाळासाहेब थोरात, सुषमा अंधारे या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी या सगळ्या हल्ल्याचा निषेध करत राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. थोडक्यात निखिल वागळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती झालेल्या हल्ल्यानंतर महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. घडलेल्या सगळ्या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.